आज एकजुटीने संघर्ष केल्यानंतर काय होतं याचं चित्र आपल्या सगळ्यांसमोर आलेलं आहे. मी केवळ आपला आभार मानण्यासाठी उभा आहे की आपण आज Mumbai मध्ये दहावीच्या परीक्षा असल्यामुळे रात्रीत आपण चालत थकलेले असताना सुद्धा या ठिकाणी आलात आणि Mumbai तल्या जनतेला ऑफिसेसमध्ये जाण्यासाठी आणि Mumbai तल्या दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेला जाण्यासाठी जी अडचण आली असती त्या अडचणीचा आपण विचार केलात आणि थकलेले असताना सुद्धा रात्रभर चालत पहाटे इथे पोहोचलात, ज्यामुळे Mumbai सुरळीत चालू राहिली, दहावीच्या परीक्षा उत्तम चालल्या, त्याबद्दल मी तुम्हाला सलाम करण्यासाठी आलेलो आहे. मी आता आमदार गावित यांना विनंती करतो की सरकारने आपल्या सगळ्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत, त्या मान्य केलेल्या गोष्टी आपल्याला लेखी स्वरूपामध्ये हव्या होत्या, त्या लेखी स्वरूपामध्ये मिळाल्या आहेत. मी आमदार गावित यांना विनंती करतो की त्यांनी त्या लेखी स्वरूपामध्ये मान्य झालेल्या मागण्या आपल्या सगळ्यांसमोर वाचून दाखवाव्यात.
आज आज इथे आपल्या महाराष्ट्राचे सर्व जबाबदार मंत्रीगण चंद्रकांत दादा पाटील, त्याचबरोबर एकनाथ भाऊ शिंदे, ज्यांनी आपल्याला ह्या सर्व प्रकरणामध्ये मुख्यमंत्री साहेब, शासन आणि आपले मोर्चेकरी याच्यामध्ये समन्वय घडवून आणण्याचं काम केलं, ते नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन, त्याचबरोबर आपल्याला मोर्चामध्ये मदत करणारे कपिलदादा पाटील, त्याचबरोबर आमचे बंधू पक्षाचे ज्याने आपल्याला जेवण पण दिलं दुपारी आणि पूर्ण रात्रीच्या कालचा दिवस हा आपल्याबरोबर पायी चालून आपल्यामध्ये सहभागी झाले, ते रायगडचे झुंजार नेते आमदार कॉम्रेड जयंत पाटील, ठाण्याचे पालकमंत्री ज्यांनी आपल्याला परवाच्या दिवसापासून अत्यंत जबरदस्त सहकार्य केलं, ते ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ भाऊ शिंदे, आपल्या पक्षाचे आपल्या पक्षाचे सेंट्रल कमिटीचे सरचिटणीस कॉम्रेड सीताराम येचुरी, आपल्या राजस्थानचे झुंजार नेते किसान सभेच्या लढ्यामध्ये अनेक वेळेस सरकारकडून ज्या शेतकऱ्यांना जे प्रश्न होते ते मंजूर करून घेतले घेणारे आपले अमराराम भाऊ, त्याचबरोबर आपल्या पक्षाचे राज्य कमिटीचे सर सरचिटणीस कॉम्रेड नरसय्या आडम, तसेच तसंच आपल्या सिटू संघटनेचे general secretary comrade D L Karad. मित्रांनो, इथं आपण जो सहा तारखेला नाशिकपासून पायी मोर्चाचा कार्यक्रम सुरू केला, माझा आवाज गेलेला आहे, पण महत्त्वाची घोषणा ही शासनाने जी केलेली आहे ती आपल्यासमोर ठेवण्यासाठी मी आपल्यासमोर आहे. आणि म्हणून सहा तारखेला आपला लॉंग मार्च सुरू झाला, हळूहळू त्याच्यामध्ये वाढ झाली. काल अकरा तारीख होती आणि अकरा तारखेपर्यंत आपला लॉंग मार्च जवळजवळ पन्नास ते साठ हजारावर जाऊन पोहोचला आणि आज त्याच्यामध्ये अजून भर पडून तो जवळजवळ ऐंशी हजाराच्या जवळपास आपल्या लॉंग मार्च मधल्या सर्व मोर्चेकऱ्यांची संख्या झालेली आहे. आपण ज्या पद्धतीने अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आणि संयमाने हा लॉंग मार्च इथपर्यंत आणला, आज दहावीच्या परीक्षा होत्या हे कळल्यानंतर आणि मंत्री महोदयांनी आपल्याला विनंती केली की दहावीच्या परीक्षा आहेत, उद्याला तुम्ही लॉंग मार्च हा दिवसा जर काढला तर बऱ्याच विद्यार्थ्यांची परीक्षा बुडण्याची शक्यता आहे. आपण काल दिवसभर जरी चाललो असलो तरी संध्याकाळी जेवण झाल्यानंतर आपण निर्णय घेतला आणि आपण थकले भागले सगळे माणसं एका शब्दावर तयार झाले की विद्यार्थी एक आपल्यामुळं कुठल्या एका विद्यार्थ्याची सुद्धा परीक्षा बुडता कामा नये, हा अत्यंत माणुसकीचा निर्णय घेतला आणि आपण सगळेही सोमय्या मैदान पासून तर Azad Maidan पर्यंत आपण येण्याचा निर्णय रात्री निर्णय येण्याचा निर्णय घेतला.
पोलिसांनी आणि महाराष्ट्राच्या सरकारने जवळजवळ एस टीच्या बसेस, बेस्टच्या बसेस हे शंभर गाड्या त्यांनी उभ्या करून ठेवल्या होत्या. त्याचबरोबर पोलिसांच्या जवळजवळ पस्तीस गाड्या उभ्या होत्या. त्यांचं म्हणणं होतं की ह्या गाड्यांमधून आम्ही हे सर्व मोर्चेकरी आपल्या आझाद मैदानावर पोहोचून देऊ. पण आमच्या मोर्चेकऱ्यांना विचारलं, एवढ्या लांबून आपण पायी पायी आलो, एकशे साठ किलोमीटर आपण पायी आलोय, आता पुढचं फक्त पंधरा किलोमीटर राहिलेलं आहे. आमच्या सर्व मोर्चेकऱ्यांनी सांगितलं की पंधरा किलोमीटरसाठी आपण जो पायी पायी चालत आलेला लॉंग मार्च याला कुठेतरी अजून वेगळं वळण लावणं असं काय होणार नाही. आम्ही पायी चालत जाऊ पण थेट तिथपर्यंत जाऊ हा निर्धार करून आम्ही पहाटे साडेपाच वाजेला इथं पोहोचलो. सकाळी दुपारी महाजन साहेब आमच्या मोर्चाचं एकंदरीत निरोप द्यायला, आपले स्वागत करायला आले होते. मोर्चेकऱ्यांचं मनोगत शासनापर्यंत नेण्याच्या दृष्टिकोनातून आमच्याशी विचारविनिमय करायला आले होते. पण एकंदरीत आपली जी काही जिद्द पाहून आणि रात्री आपण पायी पायी निघालोय हे जेव्हा त्यांना कळलं, पोलीस कळवत होते, त्यावेळेस रात्री दोन वाजेला हे महाराष्ट्राचे मंत्री माननीय गिरीशजी महाजन साहेब हे दोन वाजेला आपल्या मोर्चामध्ये साध्या आपल्या टी शर्ट आणि शर्ट पॅन्ट वरती जसं काही आमच्यातलाच कोणी आहे अशा आविर्भावाने आमच्या मोर्चामध्ये सामील झाले आणि दोन तास दोन तास सतत चालत राहिले. चार किलोमीटर चालल्यानंतर पहाटे साडेचार वाजेला त्यांनी सांगितलं की मी आता घरी जातोय आणि हा मोर्चा शांततेत आपल्या आझाद मैदानाच्या मोर्चा आपल्या मैदानावर नेऊन तिथं थांबवा, आम्ही बाकीची व्यवस्था करतोय. आणि म्हणून मित्रांनो, आज सबंध महाराष्ट्र सरकार आपल्या मोर्चाच्या कडं अत्यंत सहानुभूतीने विचार करत होतं, परंतु आम्हाला खात्री नव्हती. मागे दोन वेळेस आम्ही फसलेलो होतो आणि म्हणून आम्ही चर्चेच्या सुरुवातीलाच आमचे कपिल भाऊ पाटील असतील, आमचे शेका पक्षाचे जयंत भाऊ पाटील असतील, यांनी सांगितलं की सरकारने ठोस अशा प्रकारचं खात्रीलायक आम्हाला आश्वासन दिलं तरच आम्हा आम्ही त्या लोकांना सांगू शकू. तोंडी काही जर दिलं तर ह्या लोकांना कुठल्या तोंडाने आम्ही सांगू.
आणि म्हणून आतापर्यंत जो उशीर झाला त्याला हे जे काही आपल्या मागण्यांची चर्चा झाली त्या चर्चेमध्ये जे काही मुद्दे आले आणि त्यातून निर्णय झाले त्या निर्णयाचं हे सर्व संपूर्ण अधिकृत चीफ सेक्रेटरीचा सहीचं हे पत्र आपल्याला मिळालेलं आहे. आणि उद्या आणि उद्या विधानसभेमध्ये मुख्यमंत्री अधिकृतरित्या आपले जे आज निर्णय झालेले आहेत ते कायदेशीररित्या विधान भवनाच्या विधानसभेच्या पटलावर ठेवणार आहेत. आणि म्हणून मित्रांनो, आपण निघताना सांगितलं होतं की आपण ज्या ज्या वेळेस एखाद्या आंदोलनामध्ये जातो त्या आंदोलनाचा इतिहास निर्माण करतोय. मित्रांनो, खरोखर आपण इतिहास निर्माण केला. Mumbai च्या इतिहासामध्ये असा दोनशे किलोमीटर पायी चाले चालत आलेला अत्यंत संयमाने शिस्तबद्ध मोर्चा Mumbai च्या लोकांनी पण पाहिला नाही, महाराष्ट्राच्या जनतेने पण पाहिला नाही. आणि अशा प्रकारचा मोर्चा हा आपण इथं शांततेत आणून पोहोचवला. आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, विधानमंडळाच्या इतिहासामध्ये अशा प्रकारचं कोणालाही आश्वासन दिलेलं नाही. अधिवेशन सुरू असताना लेखी आश्वासन देण्याचा हा ऐतिहासिक प्रकार हा आज आपण घडवून आणलेला आहे. हे आपल्या एकजुटीवर घडलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, एकजूट असली तर नवा इतिहास आपण घडवू शकतोय आणि आपण घडवलेला आहे. आपल्याला ह्या चर्चेमधून काय निष्पन्न निघालेलं आहे हे आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. आपण वन जमिनीबद्दल पहिला प्रश्न उपस्थित केला होता, त्याबाबत जे बाबतीत जी चर्चा झाली आणि चर्चेमधून जे काही निर्णय झाले थोडक्यामध्ये ते वाचूनच दाखवतोय. वन हक्क कायद्याची अंमलबजावणी कालबद्ध पद्धतीने झाली पाहिजे ही आपली मागणी होती. ह्याच्यावरती जी चर्चा झाली आणि जे निर्णय झाले ते निर्णय असे आहेत. सर्व प्रलंबित दावे अपील यांचा सहा महिन्यात जलद गतीने निपटारा करण्याचा करण्यात येईल अशा प्रकारची त्यांनी ग्वाही दिली. त्यापैकी त्यापैकी प्रत्यक्षात ताबा क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्र असल्याची बाब असल्यास, म्हणजे जो ताबा आहे त्या ताब्यापैकी पेक्षा कमी क्षेत्र आपल्याला दिलेलं आहे, पण ताबा मात्र जास्त जमिनीचा आहे असं ज्या ठिकाणी आहे ते क्षेत्र कमी क्षेत्र मिळाल्याची बाब असल्यास ते अनुषंगाने मोजणी करून अनुसूचित जम-, जाती जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वन हक्क कायद्याची मान्यता करणे अधिनियम दोन हजार सहा अन्वये पात्र ठरणारे कमाल चार हेक्टर पर्यंत क्षेत्र हे देण्यात येणार आहे. चार एकर चार हेक्टर चार हेक्टर म्हणजे दहा एकर पर्यंत. वरील प्रक्रियेमध्ये नियंत्रण ठेवण्यासाठी व अंमलबजावणी करण्यासाठी सक्षम यंत्रणा कार्यान्वित नव्याने ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात येणार आहे. याच्याकडे फक्त हेच काम राहील आणि त्याप्रमाणे हे काही काळामध्ये सहा महिन्याच्या अवधीमध्ये हे सर्व प्रकरण निकाली काढण्यात जातील आणि ते सुद्धा आपल्या बाजूने निकाली काढण्यात येतील. दुसरा जो मुद्दा होता तो नारपार, दमनगंगा, वाघ, पिंजाळ या नद्यांचे अरबी समुद्राला जाणारे पाणी अडवून ते पाणी गिरणा आणि गोदावरी खोऱ्यात वळविणे आणि महाराष्ट्राचे पाणी गुजरातला न देणे हा आपला मुद्दा होता, आपली मागणी होती. याच्यावरती जे चर्चा झाली आणि त्यातून जे निष्पन्न निघालं ते तुम्हाला वाचून दाखवतोय. नारपार, दमनगंगा, वाघ आणि पिंजाळ या नदी नदी खोऱ्यातील अरबी समुद्रात वाहून जाणारे पाणी अडवून ते गिरणा आणि गोदावरी खोऱ्याच्या खोऱ्यात वळविण्यासाठी प्रकल्प अहवाल केंद्र शासना केंद्र शासनाच्या राष्ट्रीय जल विकास अभिकरणाकडून तयार करून करून घेण्यात आला आहे. मग याचा सर्वे झालेला आहे आणि चार वर्षात हे सर्व प्रकल्प पूर्ण होईल अशा प्रकारचा चर्चा झालेली आहे. या अनुषंगाने करावयाच्या सामंजस्य करारा कराराचा मसुदा दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी शासनास सादर करण्यात आला आहे. सदर करारानुसार या खोऱ्यातील महाराष्ट्राच्या वाट्याचे पाणी महाराष्ट्रातच अडवण्यात येऊन त्याचा वापर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या साठी करण्यात येणार आहे. वरील प्रकल्प कालबद्ध पद्धतीने पूर्ण करण्याचा शासनाचा विचार आहे. कळवण सुरगाणा भागातील एकतीस लघु पाटबंधारे प्रकल्प, कोल्हापुरी बंधारे यांची व्यवहार्यता तपासून त्याचाही समावेश या नद्याजोड प्रकल्पामध्ये करण्यात येईल. ही महत्त्वपूर्ण घोषणा आज मुख्यमंत्र्यांनी आपल्या शिष्टमंडळाच्या समोर केलेली आहे. प्रकल्पाची अंमलबजावणी करताना शक्यतो आदिवासीचे विस्थापन म्हणजे गाव सोडून जाणं, गाव घरं बुडवणं अशा प्रकारचं विस्थापन होणार नाही असा प्रयत्न केला जाईल, अशा प्रकारचं आश्वासन आपल्याला लेखी आश्वासन हे दिलेलं आहे. मित्रांनो, माझा घसा खूपच खराब आहे, जे तुम्हाला ऐकायचं आहे चांगल्या आवाजामधून तुम्हाला ऐकायला मिळालं पाहिजे आणि शॉर्टकट मिळालं पाहिजे. मी अशोक ढवळे यांना विनंती करतोय की त्याने हे सर्व पुढचे मुद्दे आपल्या समोर वाचून दाखवण्यात यावेत अशी मी त्यांना विनंती करतोय. दोन्ही दोन्ही
आमदार J P Gavit यांनी पहिले दोन अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यांवर जो निर्णय आज झालेला आहे, शासनाबरोबर झालेल्या चर्चेत तो आपल्या समोर मांडलेला आहे. वनहक्क कायद्याची कालबद्ध अंमलबजावणी आणि नारपार, दमणगंगा, वाघ, पिंजाळ वगैरे या नद्यांच्या नदीजोड प्रकल्पाबद्दल हे दोन निर्णय आमदार गावितांनी आपल्या समोर वाचून दाखवलेले आहेत. उरलेल्या मुद्द्यांवरचे निर्णय हे मी आपल्याला या ठिकाणी मांडणार आहे. मुद्दा नंबर तीन, देवस्थान इनाम वर्ग तीन, गायरान, बेनामी, आकारी पड वर्कस जमिनी कसणाऱ्यांच्या नावे करणे, याच्यामध्ये असे निर्णय झालेले आहेत. हा मुद्दा लाखो शेतकऱ्यांचा आहे महाराष्ट्रामध्ये. पहिला निर्णय आहे, देवस्थान इनाम वर्ग तीनच्या जमिनी संदर्भात शासनाने नियुक्त केलेल्या समितीचा अहवाल माहे एप्रिल दोन हजार अठरा पर्यंत प्राप्त करून पुढील दोन महिन्यांच्या कालावधीत त्या आधारे धोरणात्मक निर्णय घेण्यात येईल. म्हणजे देवस्थान आणि इनामाच्या जमिनी कसणाऱ्या शेतकऱ्यांच्या नावे करण्याच्या दिशेने हा अत्यंत महत्वाचा विजय हा आपण या ठिकाणी मिळवलेला आहे. आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये, चालू अधिवेशनामध्ये त्याबद्दलचं बिल पास होणार आहे.
कायदा पास होईल.
नंतर आकारी पड व वर्कस जमिनी मूळ मालकांना किंवा त्यांच्या वारसांना परत करण्याचा निर्णय शासनाने यापूर्वीच घेतला असून त्यास अनुसरून कायद्यात व नियमात तरतूद केलेली आहे.
ज्या आकारी पड जमिनीवर अन्य व्यक्तींचे अतिक्रमण आहे त्यांच्या संदर्भात धोरणात्मक निर्णय घेण्याची कार्यवाही पुढील सहा महिन्यांच्या कालावधीत पूर्ण करण्यात येईल. किसान सभेने सांगितलं होतं, प्रत्येक बाबतीत कार्यक्रम पत्रिका जाहीर करायला पाहिजे. आपल्याला आठवत असेल.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.